थोड़ा अभी है ना लोटे साहब थोड़ा.
अरे यार, मैं
अरे मैं क्या डाल रहा हूँ?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी
बॅग कुठं आहे?
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज काय? या फडणवीसांचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? शिवाजी महाराजांची विटंबना करणाऱ्याचं करायचं काय?
महायुती सरकारच्या विरोधात
आवाज कमी करा.
महाविकास आघाडीने संपूर्ण Maharashtra त या सरकारला जोडे मारो आंदोलन हे प्रतिकात्मकरित्या Maharashtra त सगळ्या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं नांदेडमध्ये आज हे आंदोलन होतं आहे. मुंबईमध्ये सुद्धा माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आंदोलन होतं आहे. आज हे सरकार महापुरुषांचा अवमान सहन करतं आहे. भ्रष्टाचारात खोक्याच्या याच्यामध्ये ते सरकार गुंतलेलं आहेच, परंतु भ्रष्टाचार आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि ज्या Maharashtra त छत्रपती शिवरायांना सांगितलं होतं कोणत्याही गद्दारीला, कोणत्याही अशा भ्रष्टाचाराला थारा नाही असं सांगितलं होतं, यांना कडेलोट केलं पाहिजे. मला वाटतं या सरकारला आता जोडे मारून कडेलोट करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं गावोगाव हे आंदोलन होतं आहे.
आज तुमच्या विरोधात भाजप देखील रस्त्यावर उतरली, त्यांनी देखील आंदोलन केलेलं आहे.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाला कोणताही विषय नाही. सरकार त्यांचं आहे, देशात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे, त्यांनी सरकारला दाद मागली पाहिजे. सत्ताधारी पक्षाला आंदोलन करण्याचा कोणताही अधिकार नसतो, हा अधिकार विरोधी पक्षाला असतो. आता मला वाटतं आपण शिवाजी महाराज होतो, बाकी सोडा.
चला.